संपूर्ण मराठवाड्यात गाजलेल्या साजिद खान यांच्या भर दिवसा झालेल्या खुनाचा निकाल काल बीडच्या जिल्हा न्यायालयात लागला. बीड शहरातील बालेपीर भागात सैनिकी शाळेत शिक्षक असणाऱ्या सय्यद साजद अली, वय वर्ष 38, यांचा भर दिवसा खून झाल्याची घटना दिनांक 19 सप्टेंबर 2019 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली होती. भर दिवसा घडलेल्या या हत्येमुळे बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात खळबळ उडाली होती. शिक्षक सय्यद साजद अली हत्येमध्ये एकूण 18 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा काल जिल्हा न्यायालयात निकाल असल्याने बीड जिल्हा न्यायालयात प्रचंड गर्दी जमली होती. हत्येच्या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळेस जवळपास 150 पोलिसांचा फौजफाटा न्यायालयाच्या आवारात तैनात करण्यात आला होता. बीडमध्ये 2013 साली कुख्यात गुज्जर गँगची दहशत होती आणि याच गँगकडून शिक्षक साजद अली यांना खंडणीची वारंवार मागणी केली जात होती. मात्र ही खंडणी न दिल्यामुळे गुज्जर गँगकडून 2013 साली शिक्षक साजद अली यांचे पाय तोडण्यात आले होते. साजद अलीचे पाय तोडल्यामुळे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र साजद अली यांनी ही केस माघारी घ्यावी अशी गुज्जर गँगची मागणी होती. ही केस माघार न घेण्याचा निर्णय साजद अली यांनी घेतल्याने गँग संतापली आणि अखेर गँगने शिक्षक साजद अली यांचा दिनांक 19 सप्टेंबर 2019 रोजी भर दिवसा खून केला आणि या खुनात एकूण 18 आरोपीवर गुन्हा दाखल झाला. या 18 आरोपीपैकी काल 3 आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली असून बाकीच्या आरोपीवर सोमवारी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी निकाल सुनावण्यात येणार आहे. कोर्ट काय निर्णय घेणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. शिक्षक साजद अली खून प्रकरणात जिल्ह्यासह मराठवाड्यात चांगलेच गाजले होते. या प्रकरणी गुज्जर खानसह इतर 18 आरोपींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाच्या गुन्ह्यात मोक्का, मुंबई शस्त्रबंदीसह गुन्हा कोर्टात दाखल केला होता. हे प्रकरण सुरू असताना आत्तापर्यंतच्या इतिहासात बीडच्या मोक्का न्यायालयाचा हा सर्वात मोठा निकाल असून तब्बल 14 आरोपींना दोषी ठरवण्यात आले आहे. त्यामुळे न्यायालयाने दिलेला निकाल महत्त्वाचा ठरला असून आता मोक्का न्यायालय सोमवारी दिनांक 9 डिसेंबर रोजी काय निकाल देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.